काही तालुक्या आपण जाहीर केल्या आहेत तिथे शेतीच्या वीज पंपाची जी काही वीज जोडणी आहे ती त्या ठिकाणी अबाधित राहील त्याचं नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई मिळेल अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण दुष्काळाच्या म्हणजे टंचाईच्या काळात करतो त्या सगळ्या गोष्टी आता देखील आपण या ठिकाणी लागू केलेल्या आहेत आता मी याच्याकडे वळतो की आपण शेतकऱ्यांना जी थेट मदत करणार आहोत म्हणजे ही आधीची सगळी मदत शेतकऱ्यांनाच आहे पण क्रॉप कॉम्पन्सेशन तर क्रॉप कम्पेन्सेशनच्या संदर्भात आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी साधारणपणे एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे साडेआठ हजार रुपये आपण या ठिकाणी कोरोडवाहूला देतो हंगामी बागायतीला सतरा हजार रुपये हेक्टर देतो आणि बागायतीला आपण बावीस हजार पाचशे रुपये हेक्टर देतो त्याप्रमाणे जवळपास या ठिकाणी आपण पासष्ट लाख हेक्टर करता सहा हजार एकशे पंचाहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे ते पैसे आपण देणार आहोत आणि याच्या व्यतिरिक्त आपण हा निर्णय केलेला आहे की आता आमच्या शेतकऱ्याला किंवा रबीचं पीक घेता आलं पाहिजे त्याकरता बियाणं असतील किंवा इतर गोष्टींकरता आपण प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे त्यामुळे याकरता देखील सहा हजार पाचशे कोटी रुपये आपल्याला लागणार आहे म्हणजे आता जर आपण विचार केला तर जो कोरड आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळतील जो आमचा हंगामी बघायती शेतकरी आहे त्याला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बगायती शेतकरी आहे त्याला बत्तीस हजार पाचशे रुपये हे हेक्टरी देण्याचा के निर्णय केला याच्या व्यतिरिक्त जवळपास पंचेचाळीस लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साइडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे सतरा हजार रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील त्यामुळे आपण जर बघितलं तर ज्यांनी विमा उतरवलेला आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे त्यातले जे कोरडभाऊचे शेतकरी आहेत त्यांनाही पस्तीस हजारापर्यंत मिळतील आणि जे बागायती आहेत त्यांना तर पन्नास हजार हेक्टरच्या एक वर एकंदरीत पैसे जे आहेत ते या ठिकाणी प्राप्त होणार आहेत आणि साधारणपणे आपण जर एकूण राज्य सरकारने या ठिकाणी जो काही आता याच्यावर नियतव्य दिलेला आहे त्याचा एकत्रित अंदाज बांधला आम्ही याच्यामध्ये साधारणपणे इन्शुरन्सचे पैसे जे आहेत ते पाच हजार कोटीच पकडले पण आमचा अंदाज आहे साडेसात ते दहा हजार कोटी रुपये आम्हाला त्यातनं मिळतील पण अंदाज आम्ही पकडला कारण त्या संदर्भात अजून क्लेम जाणे आणि ती सगळी प्रोसेस होणे आहे पण हा जरी आपण पकडला कन्झर्वेटिव्ह अंदाज तरी एकूण राज्य सरकारच्या वतीनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज हे आपण या ठिकाणी देतो हो आहोत की ज्या माध्यमातनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी एवढं पॅकेज म्हणजे जवळपास बत्तीस पर्यंत हे पॅकेज चाललेलं आहे अशा बत्तीस हजार कोटीपर्यंत अशा प्रकारचं हे पॅकेज या ठिकाणी आपण दिलेलं आहे आणि आपला प्रयत्न आहे की यातला जेवढा जास्तीत जास्त पैसा हा आपल्याला या ठिकाणी दिवाळीच्या आधी देता येईल किमान क्रॉप जे पैसे वगैरे जे काही आहेत हे जेवढे जास्तीत जास्त दिवाळी आधी पुश करता येतील बाकी तर जे मृत व्यक्तींचं सा साह्य आहे जखमींचं सा साह्य वगैरे हे आम्ही ऑलरेडी देऊन टाकले आहेत दहा हजार रुपये जे द्यायचे आहेत ते ऑलरेडी देऊन टाकलेले आहेत बऱ्याच गोष्टी आपण यातल्या दिलेल्या आहेत काही गोष्टी ज्या राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आणि क्रॉप कॉम्पेन्सेशनचे पैसे हे आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपण जर विचार केला तर निव्वळ क्रॉप क्रॉप कॉम्पेन्सेशन करता आपण याच्यामध्ये जे पैसे देतो ते देखील जवळपास अठरा हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे म्हणजे मला असं वाटतं की आतापर्यंतच्या इतिहासात सर्वात जास्त पैसे हे क्रॉप कॉम्पन्सेशनला देण्याचा प्रयत्न आ, या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे आम्ही तिघांनी बसून याच्यावर खूप विचार केला आणि हा निर्णय केला की चार खर्च कमी करावे लागले तरी देखील ला आपण त्या संदर्भात मागे पुढे पाहू नये कारण शेतकऱ्यांवर अभूतपूर्व अशा प्रकारचे संकट आहे आणि म्हणून आपण जे काही जास्तीत जास्त करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही करू याच्या व्यतिरिक्तही आमचा आम हा प्रयत्न आहे आज मुख्यमंत्री सहायता निधीला देखील मोठ्या प्रमाणात लोक मदत करतायत आणि त्याही माध्यमातून अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपल्या कुठल्याच नियमामध्ये आपल्याला कव्हर करता येत नाही त्यामुळे अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी हळूहळू आढळतील त्याच्यावर आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतनं किंवा काही लोकांनी सीएसआर देखील देण्याचं मान्य केलंय त्या सीएसआरच्या माध्यमातून आपल्याला कशी मदत करता येईल या संदर्भातला प्रयत्न आमचा असणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे याच्यामुळे बधित होऊ नये त्यांची स्वप्न कुठेतरी खंडित होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न या माध्यमात आम्ही नी मा या ठिकाणी केलेला आहे त्यामुळे हे सगळं मी आपल्या समोर पॅकेज ठेवलेलं आहे मी माननीय दादा आणि शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी देखील मत याच्यावर व्यक्त करावं यामध्ये आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं त्याच्यात दोन हेक्टरच्या पुढं पण आम्ही निर्णय घेतलेला आहे तीन हेक्टर पर्यंतचा त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांच्या मनात अशी शंका येण्याची शक्यता आहे की आपल्याला दोन हेक्टर आणि तो वरचा सगळा फार राज्य सरकारने उचललेला आहे कारण दोन हेक्टर पर्यंत एनडीआरएफ च्या संदर्भातले नॉम्स असतात त्याच्यामुळे हे करत असताना वेगवेगळ्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या पण या सगळ्याच्या मध्ये कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकऱ्याला उभं करायचंच असा निर्णय राज्य सरकारने घेऊन या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्याच्या करता आपण हे पॅकेज हे जाहीर केलेलं आहे आणि याच्यात खूप बारकाईनं विचार करून कुठलाही घटक हा वंचित राहणार नाही याबद्दलची पण काळजी राज्य सरकारने हे पॅकेज जाहीर करत असताना केलेलं आहे आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदा कदाचित चुकून कुठली गोष्ट राहिली असेल कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती दितल ठिकाणची वेगवेगळी त्यास मुख्यमंत्री म्हणून ते म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलच म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची तयारी आम्ही ठेवली यावर्षी अतिवृष्टीमध्ये एक जून ते तीस सप्टेंबर पर्यंत अतिशय मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि प्रत्यक्ष संकट मोठं होत मुख्यमंत्री महोदय स्वतः अजितदादा आम्ही आमचे कृषी मंत्री सगळेच मंत्री प्रत्यक्ष बांधावर देखील जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान पाहिलं देखील आणि फक्त बांधावर जाऊन नुकसान पाहण्यापुरतं सरकारने काम मर्यादित केलं नाही तर तात्काळ त्यांना दहा हजार रुपये तातडीची मदत देण्याचाही निर्णय घेतला त्याचंही वाटप सुरू झालं यावेळी जवळपास तीनशे बावन्न तालुके आणि पासष्ट लाख हेक्टर जमीन नुकसानग्रस्त झाली आणि जवळपास साठ लाख शेतकरी याच्यामध्ये बाधित झाले एकंदरीत आपण सगळ्यांनी पाहिलं की शेत शेतकऱ्यावर हे आलेलं संकट गेल्या अनेक वर्षापासूनच मोठं होत अनेक शेतकरी भेटत होते ते म्हणाले एवढा मोठा पाऊस आम्ही अनेक वर्षात पाहिला नाही आणि म्हणूनच शेतकऱ्यांवर आलेला प्रसंग बाका होता मोठा होता आणि त्यामुळेच मुख्यमंत्री महोदय मी दादा आम्ही आमच्या या बाबतीमध्ये दोन तीन बैठकाही झाल्या आणि शेतकऱ्याच्या माग खंबीरपणे महायुतीचं सरकार नेहमी राहिलंय आणि यावेळेचं संकट मोठं पाहिल्यानंतर किती काही ओढाथान असले तरी काही लोक विरोधी पक्ष असतील की शेतकऱ्यांना एवढं पॅकेज द्या तेवढं पॅकेज द्या आणि हे सगळं करत असताना विरोधी पक्ष काय करतो यापेक्षा शेतकऱ्यांच्या मागे उभं राहणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्य भावनेतूनच एक मोठ मोठी मदत भरीव मदत मुख्यमंत्री मोदयाने अतिशय विस्तारपूर्ण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि एकतीस हजार कोटीपेक्षा जास्तच हे सगळी जी मदत आहे ती आपण त्याचा देण्याचा निर्णय घेतलाय